वडनेरच्या आर्टिलरी सेंटरजवळील कारगिल गेट येथे दोन वर्षाच्या श्रुतिकवर बिबट्याने रात्रीच्या वेळी हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये बिबट्या हा बाळाला घेऊन जंगलात फरार झालाय. वडनेर परिसरातील दुसऱ्या धक्कादायक घटनेने परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. आर्टिलरी सेंटरमधील जवानाच्या दोन वर्षाच्या श्रुतिकवर बिबट्याने बापासमोरच हल्ला केलाय. परिसरातील नागरिक तसेच माजी नगरसेवक केशव पोरजे यांनी वन विभागाच्या मदतीने या चिमुरड्याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू केलाय. वन विभागाला वारंवार बिबटे जेरबंद करण्याची मागणी करण्यात येत होती. वडनेरमध्ये काही दिवसांपूर्वीच झालेल्या हल्ल्यात बिबट्या जेरबंदही करण्यात आला होता. मात्र दुसऱ्याच महिन्यात घडलेल्या या घटनेने नागरिकांमधून हळहळ व्यक्त केली जाते. अडीच वर्षाच्या श्रुतिकवर बिबट्याने हल्ला करत त्याला जंगलाच्या दिशेने पळवून घेऊन गेलाय. आर्टिलरी सेंटर येथे कर्तव्यावर असणाऱ्या जवानाच्या अडीच वर्षाच्या बालकावर हा हल्ला झालाय. यामध्ये बिबट्या बाळाला घेऊन पसार झालाय. वन विभाग तसेच स्थानिक नागरिकांच्या मदतीने आता या बाळाचा शोध सुरू करण्यात आलाय. तर वन विभागाने आता या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.